Priyanka Gandhi यांच्या रोड शोच्या दरम्यान एक महिला पोलीस जखमी झाल्याची घटना घडली. उत्तर प्रदेशच्या महोबामध्ये priyanka gandhi यांचा रोड शो सुरू होता आणि त्याचवेळी त्यांच्या गाडीसमोर उभ्या असलेल्या साध्या वेशातील महिला पोलिसाचा पाय गाडीच्या चाकाखाली आला. या महिला पोलिसाची गाडीकडे पाठ होती, त्या गर्दीला आवरण्याचा प्रयत्न करत होत्या, मात्र अचानकपणे पुढे आलेल्या गाडीच्या चाकाखाली त्यांचा पाय आला आणि त्या गंभीर जखमी झालेल्या आहेत. जखमी महिला पोलीस खुशनुमा बानो यांच्यावर सध्या जिल्हा हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.